नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. मागील महिन्यापासून म्हणजे श्रावण महिन्यापासून आपण मासिक राशी भविष्य आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे बघत आहोत. तर आता ह्या व्हिडिओमार्फत आपण भाद्रपद महिन्याचं राशी भविष्य म्हणजे 24 ऑगस्ट ते 21 सप्टेंबर या कालावधीचं 12 राशींचं राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत. राशी परत्वे भविष्य जाणून घेताना प्रत्येक राशीच्या लोकांना उपाय देखील काय करायचे ते पण जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. मेष राशीचं राशी भविष्य आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा जो भाद्रपद महिना असणार आहे म्हणजे 24 ऑगस्ट ते 21 सप्टेंबर हा संमिश्र फलदायी असणार आहे. करिअरच्या दृष्टीने तुम्हाला नवीन नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे या काळामध्ये, परंतु कामाच्या ठिकाणी काही ताणतणाव, मानसिक टेन्शन तुम्हाला जाणवू शकतं. आपल्या बोलण्यावर ह्या काळामध्ये नियंत्रण ठेवा, अन्यथा वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. आर्थिक बाबतीमध्ये हा महिना थोडासा सामान्य राहणार आहे. अचानक खर्च वाढण्याची तुम्हाला शक्यता आहे, त्यामुळे खर्चाचं नियोजन जे करायचं आहे ते महत्त्वाचं ठरणार आहे. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी चांगला काळ आहे. कौटुंबिक सौख्य देखील वाढीस लागेल. अविवाहित व्यक्तींसाठी विवाह जुळण्याचे योग या महिन्यामध्ये येतील. आरोग्याची काळजी घेणंही तितकंच आवश्यक आहे. पोटाचे विकार किंवा ताणतणावामुळे डोकेदुखीचा त्रास तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यासावरती लक्ष केंद्रित करायचे. परदेश गमनाची किंवा प्रवासाची शक्यता या काळामध्ये निर्माण होईल. उपाय काय करायचा आहे तर दररोज हनुमान चालिसा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि मंगळवारी मारुतीला शेंदूर अर्पण करायचं आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा जो महिना आहे हा लाभदायक तुम्हाला निश्चित पद्धतीने ठरू शकतो. करिअरमध्ये प्रगती होईल आणि मेहनतीचं फळ या काळात तुम्हाला मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. आर्थिक बाजू तुमची नक्कीच भक्कम होईल. धनलाभाचे योग या काळात येतील. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. कौटुंबिक जबाबदाऱ्या योग्य प्रकारे तुम्ही पार पाडाल. नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता या काळात असणार आहे. वैवाहिक जीवनात गोडवा तुमचा टिकून राहील. प्रेमसंबंधासाठी देखील अत्यंत अनुकूल काळ आहे. आरोग्याची मात्र विशेष काळजी घ्यायची आहे. खाण्यापिण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश नक्की मिळेल. मित्रांसोबत किंवा नातेवाईकांसोबत प्रवासाचा योग या काळामध्ये येऊ शकतो. समाजात तुमचा मान सन्मान देखील वाढीस लागेल. उपाय काय करायचं तर दररोज लक्ष्मी देवीची यथाशक्ती पूजा करायची आहे. मिथुन राशीचं राशी भविष्य या महिन्याचं.
मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा जो भाद्रपद महिना आहे हा काहीसा आव्हानात्मक असू शकतो. कामाचा ताण या काळामध्ये वाढेल, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा, अनावश्यक खर्च करणं टाळा, उधार देणं किंवा घेणं यापासून दूर राहा. या काळामध्ये कुटुंबातील सदस्यांशी वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांत राहणं महत्त्वाचं आहे. वैवाहिक जीवनात गैरसमज टाळण्यासाठी जोडीदाराशी संवाद साधणं खूप आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत श्वसनाचे विकार किंवा सर्दी खोकल्याचा त्रास या काळामध्ये होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी अधिक कष्ट घेतल्यासच या काळामध्ये यश मिळेल. अचानक प्रवासाचा योग येऊ शकतो जो लाभदायक नसेल. उपाय काय करायचा तर दररोज संकटनाशन गणपती स्तोत्र जे आहे प्रणम्य शिरसा देवम त्याचं पठण करायचं आहे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हा जो भाद्रपद महिना आहे हा अत्यंत सकारात्मक राहील. करिअरमध्ये स्थिरता येईल आणि प्रगतीची द्वारं जी आहेत ती उघडली जातील तुमच्यासाठी. व्यवसायात चांगला नफा होईल, आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. अचानक धनप्राप्तीचे योग या काळामध्ये येत आहेत. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील, नातेवाईकांकडून सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवनात आनंद आणि समाधान प्राप्त होईल. अविवाहितांसाठी विवाह ठरण्याची जी शक्यता आहे ती या काळामध्ये निर्माण होईल. जुन्या आजारातून मुक्ती मिळेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी या काळात प्राप्त होतील. धार्मिक कार्यांमध्ये सहभाग घ्याल, ज्यामुळे मानसिक शांती देखील मिळेल. या महिन्यात केलेल्या प्रवासातून लाभ निश्चित होईल. उपाय काय करायचा आहे तर दररोज नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप कर्क राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात करायचा आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा जो भाद्रपद महिना आहे तो मिश्रित फळांचा राहील. करिअरमध्ये तुमच्या कामाची प्रशंसा होईल, परंतु काही सहकार्यांमुळे अडथळे येऊ शकतात. आर्थिक बाबतीत खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे बजेटचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे या काळामध्ये. कुटुंबात काही तणाव जाणवू शकतो. वाद टाळण्यासाठी संयम बाळगा. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबतच्या नात्यात मधुरता येईल. डोळ्यांचे किंवा हाडांचे विकार तुम्हाला या काळामध्ये त्रास देऊ शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासात अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. या महिन्यात केलेल्या प्रवासातून अपेक्षित लाभ तुम्हाला होणार नाही. कोर्ट कचेरीच्या कामात मात्र अडथळे येऊ शकतात. उपासना काय करायची तर तुमच्या राशीचा स्वामी जो आहे सूर्य, त्याची उपासना म्हणजे आदित्य हृदय स्तोत्राचं पठण या काळामध्ये करायचं आहे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना अत्यंत शुभदायक ठरू शकतो. करिअरमध्ये तुम्हाला निश्चित यश मिळेल आणि पदोन्नतीची शक्यता निश्चित आहे. व्यवसायामध्ये नवीन करार होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनसंचय करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. कुटुंबातील सदस्यांचं पूर्ण सहकार्य या काळामध्ये मिळेल.
घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम राहील. जुन्या आजारातून मुक्तता होईल, आराम मिळेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणामध्ये विशेष यश या काळामध्ये मिळेल. प्रवासाचे योग आहेत जे लाभदायक ठरतील. समाजात तुमचा मान सन्मान ओव्हरऑलच वाढीस लागेल. उपाय काय करायचा आहे तर दशरथ विरचित शनी स्तोत्राचं पठण कन्या राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये करायचं आहे. तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना अत्यंत संमिश्र फलदायी स्वरूपाचा ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी थोडं तणावपूर्ण वातावरण असू शकतं. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आर्थिक बाबतीत खर्च वाढण्याची शक्यता आहे. अचानक मोठा खर्च तुमच्या समोर येऊ शकतो. कुटुंबात काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे मानसिक तणाव जाणवेल. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत संवाद साधा. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा टाळा. सांधेदुखी किंवा पोटाचे विकार या महिन्यामध्ये त्रास देऊ शकतात. विद्यार्थ्यांनी एकाग्रता वाढवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. धार्मिक किंवा कामाच्या निमित्ताने प्रवासाचे योग येतील. उपाय काय करायचा आहे तर दररोज मारुतीरायाचं दर्शन या महिन्यामध्ये घ्यायचं आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना चांगल्या स्वरूपाचा राहणार आहे. करिअरमध्ये अपेक्षित यश निश्चित मिळेल आणि तुमचे विचार वरिष्ठांकडून स्वीकारले जातील. व्यवसायात नवीन गुंतवणूक लाभदायक ठरेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनलाभाचे योग निश्चित आहेत. कुटुंबात सुख शांती नांदेल. नातेवाईकांकडून सहकार्य देखील या काळात मिळेल. वैवाहिक जीवनात आनंद आणि समाधान मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना अत्यंत चांगला आहे, परंतु कामाच्या तणावामुळे थोडासा थकवा या महिन्यामध्ये जाणवू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळेल. परदेश प्रवासाची शक्यता आहे. नवीन गोष्टी शिकण्याच्या संधी या महिन्यात मिळतील. उपाय काय करायचा आहे तर दररोज भीमरूपी स्तोत्राचं पठण या काळामध्ये करायचं आहे. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा महिना सामान्य स्वरूपाचा राहील. करिअरमध्ये प्रगती होईल, परंतु कामात अधिक मेहनत घ्यावी लागेल. आर्थिक बाबतीत थोडा खर्च वाढू शकतो, त्यामुळे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत सौहार्दपूर्ण संबंध या काळामध्ये ठेवा. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. संवाद साधून ते तुम्ही निश्चित दूर करू शकता. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा करू नका. सर्दी, खोकला, viral इन्फेक्शन किंवा पोटाचे विकार त्रास देऊ शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. या महिन्यात केलेल्या प्रवासातून अपेक्षित लाभ होणार नाही. उपाय काय करायचा आहे तर गरजूंना अन्नदान या काळामध्ये तुम्ही करावं.
मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा जो महिना आहे भाद्रपद, तो काहीसा आव्हानात्मक स्वरूपाचा असू शकतो. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी वाद टाळा. कामाचा ताण वाढेल, ज्यामुळे मानसिक तणाव जाणवू शकतो. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगायची गरज आहे. मोठे निर्णय घेण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. कुटुंबात काही तणावपूर्ण वातावरण असू शकतं. शांत राहणं या काळात अत्यंत महत्त्वाचं आहे. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत संवाद साधून गैरसमज दूर करा. आरोग्याच्या बाबतीत विशेष काळजी घ्यावी. हाडांचे किंवा सांध्याचे विकार त्रास देऊ शकतात. विद्यार्थ्यांना अधिक कष्ट या काळामध्ये घ्यायला लागतील. अचानक प्रवासाचा योग येऊ शकतो. उपाय म्हणजे गोरगरिबांना वस्त्रदान या काळामध्ये तुम्ही करायचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा जो भाद्रपद महिना येतोय तो चांगल्या स्वरूपाचा राहणार आहे. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील आणि तुमचं काम कौतुकास्पद ठरेल. व्यवसायात चांगला नफा होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. मित्र आणि नातेवाईकांकडून सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवनात गोडवा टिकून राहील. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला आहे. मानसिक शांती मिळेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी मिळतील. धार्मिक कार्यात देखील तुम्ही सहभाग घ्याल. या महिन्यात केलेला प्रवास तुम्हाला लाभदायक ठरेल. उपाय म्हणजे भगवान शंकरांचं नित्य दर्शन या महिन्यामध्ये जरूर करावं. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना मिश्रित फळांचा राहणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मेहनतीचं जे काही फळ आहे ते निश्चित मिळेल, परंतु काही सहकार्यांमुळे कामामध्ये अडथळे येऊ शकतात. आर्थिक बाबतीत खर्च वाढण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चांवर या महिन्यामध्ये नियंत्रण ठेवा. कुटुंबात काही तणाव जाणवू शकतो. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत संवाद साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. पाणी किंवा पोटाचे विकार या संबंधात त्रास या काळामध्ये होऊ शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागेल. अचानक प्रवासाचा योग या काळामध्ये येऊ शकतो. दररोज मारुतीचं दर्शन मीन राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात करायचं आहे. 12 राशींचं भविष्य आपण जाणून घेतलंच आहे. तुमचं राशी भविष्य सुद्धा तुम्ही यामार्फत जाणून घेतलंय. तुमच्या फॅमिलीतले जे काही मेंबर्स असतील, मित्र परिवार असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. नमस्कार.